आपल्या सर्वांना एक लोककथा माहिती आहे. एक राणी तिच्या माहेरून येते आणि राजा तिला विचारतो की माहेरून माझ्यासाठी काय आणलंस? तेव्हा ती राणी राजाला मिठाचं पोतं दाखवते. राजा खूप नाराज होतो, पण त्यावेळेस राणी काहीच बोलत नाही. राजा ही गोष्ट विसरून जातो. दुपारी राजा जेवणासाठी येतो. राणी पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट राजाच्या समोर करते. राजा पहिला घास खाल्ल्यावर भरपूर संतापतो आणि म्हणतो, हे कसलं जेवण, याला तर चवच नाही. राणी परत तेच मिठाचं पोतं दाखवते. राजाला त्याची चूक समजते. असं हे मीठ जेवणाला चव आणणारं, रुची उत्पन्न करणारं, पण उच्च रक्तदाब, गाऊट, केस गळणे, केस पिकणे अशा अनेक समस्या पण या मिठामुळे उत्पन्न होतात का? तो हे देखील खरं आहे. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. लवणरस म्हणजे मीठ, ह्याचं महत्त्व आपल्या आयुष्यात काय आहे हे सर्वांना माहिती आहे. पण याचं अधिक प्रमाणात सेवन केल्याने काय काय आजार उत्पन्न होऊ शकतात, याचं योग्य प्रमाण किती असावं, तसेच आपण कळत नकळत कुठल्या पद्धतीने याचा आहारात अधिक प्रमाणात सेवन करतो हे आज समजून घेऊयात. आयुर्वेदामध्ये षड्रस सांगितलेले आहेत: मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय. त्यातील एक रस म्हणजे लवणरस, म्हणजे खारट रस. लवणरस हा जल आणि तेज या दोन महाभूतापासून उत्पन्न झालेला आहे. म्हणजे साहजिकच हा उष्णता, तीक्ष्णता दाखवत असतो. लवणरसाचे मूलभूत गुण सांगताना तो उष्ण, तीक्ष्ण असा गुणाचा आहे, सूक्ष्म गुणाचा आहे. तसेच हा लवणरस जरी मुख्य रसांपैकी असला तरी ह्याचा आहारात आपण डायरेक्ट उपयोग करत नाही. म्हणजे कोणी डायरेक्ट मुठभर मीठ खात नाही. तो इतर रसांबरोबर त्याचं कार्य दाखवत असतो, इतर रसांबरोबर कार्यकारी असतो. म्हणजे एखादं पंचपक्वान्न बनवल्यानंतर त्यावर आपण जेव्हा मीठ टाकतो तेव्हा त्याला चव येते. तसेच लवणरस हा अग्निदीपन करणार आहे, जठराग्नी प्रदीपक आहे, भूक वाढवणार आहे, तोंडाला रुची उत्पन्न करणार आहे, अन्न खाण्याची इच्छा उत्पन्न करणार आहे. तसेच त्याचा एक गुण आहे की तो खाल्ल्यानंतर परत परत खावासा वाटतो. हा त्याचा गुण आहे का अवगुण आहे हे आपण पुढे समजून घेऊयात. तसेच लवणरस हा उष्ण आणि तीक्ष्ण गुणाचा आहे, त्यामुळे तो पित्त वाढवणारा आहे आणि थोडासा कफ देखील वाढवणार आहे. आता पित्त वाढवणारा असल्यामुळे पित्ताचा आणि रक्ताचा फार जवळचा संबंध आहे. त्यामुळे अधिक प्रमाणात लवणरस सेवन केल्यामुळे, अधिक प्रमाणात मीठ खाल्ल्यामुळे पित्ताचे आणि रक्ताचे रक्तदुष्टी होऊन रक्तदुष्टीकर विकार उत्पन्न होत असतात. अधिक प्रमाणात मीठ खाल्ल्यामुळे कुठले कुठले बरं आजार होतात ते समजून घेऊयात. तर उच्च रक्तदाब म्हणजे हाय BP असेल, गाऊट म्हणजे वाट रक्तासारखा आजार असेल, शरीरात एखाद्या ठिकाणी सूज येणे, डोके दुखणे, त्याच पद्धतीने केस गळणे, अकाली केस पिकणे, त्वचेवर चेहऱ्यावर सुरकुट्या पडणे, म्हणजे हे म्हातारपण लवकर आल्याची लक्षणं आहेत, ही एजनिंगची लक्षणं आहेत. अधिक प्रमाणात लवणरस सेवन केल्याने एजनिंग प्रोसेस लवकर होत आहे. त्याच पद्धतीने एखादी जखम झाली असेल तर ती अधिक प्रमाणात चिघळणे, असे अनेक गोष्टी किंवा अनेक विकार या लवणरसामुळे होतात. त्याच पद्धतीने त्वचा विकार, विसर्प असे त्वचेचे आणि केसाचे विकार रक्तदुष्टीमुळे या लवणरसामुळे उत्पन्न होत असतात. तसंच हा लवणरस हा किडनी असेल, हृदय असेल, हाडांची ठिसूळता असेल यांच्यावर देखील अधिक कार्यकारी ठरतो. म्हणजे या अवयवांचे आजार होण्यासाठी हा लवणरस अधिक प्रमाणात कारणीभूत आहे. मग आपण एवढं मीठ खातो का? जाणीवपूर्वक तर आपण खात नाही, पण कळत नकळत आपल्या आहारामध्ये आपण अधिक प्रमाणात मीठ खात असतो. साधारणतः आपण लवणरसाची म्हणजे मिठाची किती बरं मात्रा असावी? तर साधारणतः प्रत्येकाचं जीवनशैली आणि प्रत्येकाचं कामाचं स्वरूप बघून याची मात्रा थोडीफार पुढे मागे होऊ शकते, पण साधारणतः 5 ग्रॅमपेक्षा कमी प्रतिदिवशी आहारात मीठ गेलं पाहिजे. मग आपण किती बरं खातो? याच्या दुप्पट किंवा तिप्पट साधारण 12 ते 15 ग्रॅम मीठ आपण दिवसाला खात आहोत. असे कोणते पदार्थ बरं आपण खातो की ज्याच्यातनं भरपूर प्रमाणात मीठ आहारात जातं? तर पिझ्झा, बर्गर, चायनीज फूड, मेयोनीजसारखे सॉस, त्याच्यानंतर तळलेले वडापाव, समोसा यासारखे fast food, junk food, wafers, फरसाण. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना आहारामध्ये वरनं मीठ टाकायची देखील सवय असते. म्हणजे ऑलरेडी त्याच्यात मीठ आहे तरी वरण भातावर मीठ टाकतील, भाजीमध्ये मीठ टाकतील, अशा अनेक पद्धतीने आपण या मिठाचं अधिक प्रमाणात सेवन करत असतो. आता या लवण रसाचे आयुर्वेदाने अनेक प्रकार देखील सांगितले आहेत, म्हणजे या मिठाचे अनेक प्रकार देखील सांगितले आहेत. त्यामध्ये सैंधव लवण असेल, बीड लवण असेल, औद्भिद लवण, संवर्षण लवण, सामुद्र लवण, कृष्ण लवण अशा अनेक प्रकार सांगितलेले आहेत. मग यामधलं कुठलं मीठ बरं वापरावं? तर आयुर्वेद असं सांगतो की सैंधव लवण हे यामध्ये सर्वोत्तम आहे. आहारामध्ये सैंधव लवणाचा वापर करावा, म्हणजे सैंधव मिठाचा वापर करावा, म्हणजे Rock salt चा वापर करावा. का बरं, ते देखील समजून घेऊ. तर सैंधव लवण किंवा सैंधव मीठ हे तुलनेने कमी उष्णता आणि तीक्ष्णता उत्पन्न करणार आहे. म्हणजे पित्तदुष्टी किंवा रक्तदुष्टी बऱ्यापैकी नाहीच म्हटलं तर चालेल करणार आहे. तुलनेने इतर मिठांच्या तुलनेने उष्ण आणि तीक्ष्णता याच्यामध्ये कमी आहे. तसेच तो नेत्रांसाठी म्हणजे डोळ्यांसाठी हितकारी आहे. तसेच तो हृदय व रक्तवाहिन्यांसाठी देखील हितकारी आहे.
तसेच सैंधव लवण हा अग्निदीपन तर करतो पण पचायला हलका आहे. याच्या अगदी विरुद्ध सामुद्र लवण म्हणजे समुद्र मीठ हे पचायला जड आहे आणि पचन झाल्यानंतर शरीरामध्ये कफ उत्पन्न करणार आहे, पण सैंधव मीठ हे त्या पद्धतीने करत नाही. त्यामुळे ज्यांना उच्च रक्तदाब आहे किंवा गाऊट आहे, अति मीठ खाल्ल्यामुळे जे विकार उत्पन्न होतात यांसाठी आणि इतर सर्वांसाठीच सैंधव लवण हे रोजच्या आहारात घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं मीठ आहे. मगाशी मी म्हटलं की या मिठाचा एक गुण आहे की तो एकदा आहारात घेतला की परत परत खावासा वाटतो, आणि हा गुण आहे का अवगुण आहे असं देखील मी म्हटलं, कारण आपण जे फास्ट फूड जंक फूड खातो ना, वेफर्स फरसाण, हे आपल्याला सारखं खावंसं वाटतं. एकदा खाऊन समाधान होत नाही, परत थोड्या वेळाने खावंसं वाटेल, कारण हा त्याचा गुण आहे किंवा अवगुण आहे. त्यामुळे ह्याचं नकळत आपल्या आहारात त्याचं प्रमाण अधिक जात आहे आणि म्हणूनच फास्ट फूड जंक फूडमध्ये हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला अधिक प्रमाणात आवडतात. तेच जर चपाती आणि भाजी किंवा पोळी भाजी जर आपल्याला खायला सांगितली तर ती थोडी जबरदस्तीने असते, पण ते समोर जर एखादा वडापाव किंवा समोसा आला तर तो पटकन खावासा वाटतो, कारण त्याला कारणीभूत मीठ किंवा सैंधव हेच आहे. आता एक थोडक्यात सांगायचं झालं तर हे मीठ हे चवीसाठी अमृत आहे. चवीने खाल्लं, मर्यादेत खाल्लं तर अमृतासारखं आहे, पण ते जर अमर्याद खाल्लं, अधिक प्रमाणात खाल्लं तर मात्र जे तीन व्हाईट पॉयझन आहेत म्हणजे मीठ, साखर आणि मैदा यापैकी एक मीठ आहे. त्यामुळे तोंडावर आणि आहारावर नियंत्रण ठेवून योग्य पद्धतीने त्याचं सेवन केलं तर भविष्यामध्ये आजारांपासून तर रक्षण होतंच आणि मीठ पूर्ण बंद करण्याची वेळ येत नाही. धन्यवाद.